तुळजापूर रोडवरील श्री गणेश हायवे एसआर पेट्रोल पंप इथं सालाबादाप्रमाणे यंदाही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना फळांचं वाटप करण्यात आलं.
तुळजापूर रोडवरील गणेश हायवे एसआर पेट्रोल पंप इथं सालाबादप्रमाणे यंदाही कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या देवी भक्तांना स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप तसंच श्री मशरूम गणपती मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांच्या हस्ते सफरचंद फळांचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी नीलकंठ जाधवर, हरिदास पांढरे, बाबासाहेब मुंडे, राजेंद्र गवेकर, निलेश स्वामी आदी उपस्थित होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
भाविक कर्नाटक सोलापूर येथून तुळजापूरसाठी पायी जात आहे. या भाविकांच्या सोयी सुविधेसाठी राजू हौशेट्टी यांनी या ठिकाणी अ, नेहमीप्रमाणे फराळाचं वाटप ठेवलेलं आहे. त्यामध्ये सफरचंद सर्वांना देण्यासाठी, वाटपासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि सर्व भाविकांना चांगली सुविधा मिळावी, त्यांना सकस असे फळं मिळावे, अशा पद्धतीची चांगली व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी अ, समाजसेवक आमचे राजकुमार हौशेट्टी यांच्यातर्फे सफरचंदाचे वाटप करण्यात येत असते. आज अ, साधारण पंचवीस वर्ष झाले काय मी ह्या साक्षीदार आहे. मी स्वतः दरवर्षी असतो इथे आणि वाट पायी जाणाऱ्या लोकांना, भक्तांना जे प्रसाद वाटला जातो त्यामध्ये आहे इडली वडा आहे, काय चिव चिवडा चिरमुरे लाडू असतात. पण हे लोक काय करतात, थोडं खातात, थोडं टाकून देतात. हे प्रकार भक्तिभावामध्ये असतं. पण ह्या बरोबर ह्या इथे आपल्या इथे सफरचंदाचं जे फळ आहे हे आपण खिशातही पिशवीतही घालून घरी घेऊन जाऊ शकतो, दुसऱ्याशी बी खाऊ शकतो. अशा प्रकारे हे वाटप दरवर्षीप्रमाणे राजकुमार औषधी यांच्यातर्फे ह्या इथे होत असते.
या प्रसंगी संजय जगताप यांचा तसंच इतर मान्यवरांचा पुजारी धनंजय पतंगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राजू हौशेट्टी यांनी अशीच सेवा करण्याचा आशीर्वाद राहो अशी प्रार्थना आई तुळजाभवानी मातेच्या चरणी केली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी सविता सुनील देशमुख, स्नेहा राजकुमार हौशेट्टी, समृद्धी रामशेट्टी, ऋतुजा रामशेट्टी, दीपक देशमुख, कुमार सुरवसे, हिरा बावरी, राम कंतारी, सोमा सुरवसे, दत्ता जाधव, आदर्श बमगोंडे, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आणि राजू हौशेट्टी मित्रपरिवारानं परिश्रम घेतले.